Ganpati Bappa Morya. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे आग्रे कुटुंबियांच्या वतीने सहर्ष सविनय स्वागत. मराठी ही केवळ भाषा नव्हती, ती होती संस्कृतीची शपथ, अभिमानाची ओळख आणि विचारांची वाटचाल. ऋषीमुनींच्या आश्रमात, संतांच्या अभंगात, ग्रामीण जनतेच्या ओठांवर मराठीचा गंध दरवळत गेला. पुढे हीच भाषा शिवरायांच्या स्वराज्यात सिंहगर्जना बनली. तलवारीपेक्षा धार होती शब्दांना. आदेशही मराठीत, संवादही मराठीत आणि लढ्याची घोषणा देखील मराठीत. 19व्या शतकात मराठी नवे रूप घेऊन आली. नाटकं, लेख, मासिकं, पोवाडे, क्रांतीच्या घोषणा. पण आज तीच मराठी, तिच्यावरच हसू केलं जातं. इंग्रजी बोलणं म्हणजे शहाणपण, मराठीत बोलणं म्हणजे गावंढळपण, ही भावना नकळतपणे आपल्यातच घर करते. आपल्या मातीतच, आपल्याच शहरात, दुकानात, हॉटेलात, बँकेत मराठी कळत नाही असं सांगणारे दिसतात आणि आपण गप्प बसतो. आणि त्याहून दुःखदायक चित्र म्हणजे एक एक मराठी शाळा बंद पडते. 100 वर्षांचा वारसा असलेल्या शाळा आता फक्त आठवणी बनल्या आहेत. ही भाषा मागे पडत नाहीये, ती मागे ढकलली जात आहे. आणि हे करणारे हात कोणाचे? आपलेच. हे थांबवलं पाहिजे. कारण ही फक्त बोली नाही, ही आहे आपल्या मनगटातली ताकद, इतिहासातली गाथा आणि भविष्याची आशा. चला, बाप्पासमोर एक संकल्प करू. दररोज मराठीत बोलू, मुलांना मराठीत शिकवू, दुकानदार, व्यापारी, अधिकारी यांना मराठीत उत्तर देणं शिकवू. गर्वानं सांगू, होय, मी मराठी, मला माझ्या भाषेचा अभिमान आहे. ही भाषा टिकली तर संस्कृती टिकेल, नाहीतर आपण जगलो तरी आपली ओळख हरवेल. जय मराठी, जय महाराष्ट्र.